पहिला तर मोठ्या प्रमाणात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र ह्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून न येणार आहे. तरीही आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आमचा एक महिन्याचा पगार आम्ही त्या अतिवृष्टीग्रस्त लोकांना देण्याचं ठरवलं. बऱ्याचशा संस्थांनी, लोकांनी पण मदत करायचं ठरवलं आणि अशा वेळेला आम्ही मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी करणार नाही आहे, परंतु हा सण दरवर्षी येत असतो. ते फक्त आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो की माझ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आमच्या वतीने ही दिवाळी सुख समृद्धाची, आनंदाची जावो आणि माझ्या बळीराजाला ताकद देण्यासाठी आई जगदंबेने ताकद द्यावी. सरकारकडून आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही त्यांना मदत करायचा प्रयत्न करतो आहे. माझ्या खात्याच्या मार्फत रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे खरवडलेल्या जमिनी आहेत त्यांना आम्ही तीन लाख रुपये परत जमीन होती तशी करण्यासाठी आम्ही देतो आहे. अशा अनेक कुठल्या ना कुठल्या तरी योजनेच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्याला उभं करण्याचं काम <clears throat> आपलं सरकार करणार आहे. त्यासाठी आज ही दिवाळी ही दरवर्षी येत असते, त्याच्यामुळे त्या फक्त मी शुभेच्छा देऊ इच्छितो. परंतु जो काय उत्साह, आनंद दरवर्षी आमचा होता तो ह्यावेळेला थोडा कमी झालेला आहे. परंतु सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा शुभेच्छा.